गतवर्षीप्रमाणे याही वर्षी मनोज जरांगे पाटलांचा नारायण गडावरती पार्किंगसह तीनशे पन्नास अकरावरती मेळावा होणार आहे आणि या मेळाव्याची तयारी आता अंतिम टप्प्यात आलेली आहे हाच तो संपूर्ण परिसर आहे ज्या ठिकाणी आपण बघू शकतोय मनोज जरांगे पाटलांनी गेल्या वर्षी सरकारला अंतिम इशारा दिला होता मात्र सरकारने यावेळेस हैदराबाद गॅजेट लागू करून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेतलेला आहे आता विजय सभा पाहिली जाते मात्र माझ्यासोबत इथले काही आंदोलक आहेत गडाचे महंत आहेत शिवाजी बाबा बाबा काय सांगाल यावेळेस कसा मेळावा असणार आहे कारण मोठा उत्साह देखील आहे आणि वरुण राजाने देखील अवकृपा केलेली श्री क्षेत्र संस्थान नारायणगडावर हा परंपरेने चालत आलेला हा दसरा मेळावा या वर्षी सुद्धा भरपूर अशी तयारी केलेली आहे गतवर्षी याहीपेक्षा अधिक समाज जमला होता सर्व अनुकूल परिस्थिती होती पण यावर्षी साधारण पद्धतीमध्ये हा दसरा मेळावा करण्यात येत आहे कारण तो नियमाला महत्व आहे म्हणून आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या संघर्ष योद्धा पाटील यांनी सुद्धा आवाहन केलेलं आहे की साध्या पद्धतीत यावर्षी सुद्धा दसरा मेळावा पार पडणार आहे आणि म्हणून आम्ही परिसराने सुद्धा सर्व तयारीला लागलेले आहेत म्हणून आमचं आव्हान आहे की मागच्या वर्षासारखाच समाज याही वर्षी भरपूर अशी गर्दी होणार आहे आणि त्यासाठी सर्व परिसराला आव्हान केलं आहे की आपण पाण्याची व्यवस्था करावी जेवणाची व्यवस्था करावी आणि येणाऱ्याची सोय व्हावी हे नारायणगडाचं आव्हान आहे आणि मेळाव्याला जय्यत अशी तयारी झालेली आहे असं बघताना नाही मेळाव्याकडे कारण ह्या या वर्षीचा मेळावा असा वेगळा आगळावेगळा असणार आहे कारण गतवर्षी या मेळाव्यामधून जरांगे पाटला इशारा दिला नक्कीच त्यावेळेची पार्श्वभूमी वेगळी होती आजची पार्श्वभूमी ही आहे की ओला दुष्काळ शेतकरी दिल झाला आहे आणि जे मनोजदादाच्या मनात होतं ते बाबांनी काल इथं जाहीर केलंय जो मेळाव्याचा खर्च आहे तो श्री क्षेत्र नारायणगड संस्थान करणार आहे असं सा, बाबांनी सांगितलंय दादा आहेत हे बाकी जगत आपले सगळेच टीम आहे आपले आता इथं नावं सगळ्याचे घेत नाही परंतु सगळ्यांनी एक ठरवलं की गड खर्च करतोय हे बाकी बाबांनी सांगितलं की जे देणगी देणारे लोक आहेत तर ते सगळे लोकांनी गडाला न देणगी देता या मेळाव्याला न देता ती देणगी सगळ्या पूरग्रस्त शेतकऱ्यांना आणि ज्यांचं नुकसान झालंय त्या बांधवांना दिली पाहिजे या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतोय अतिशय भव्य दिव्य नियोजन होतं परंतु मनोज सांगितलं आणि बाबाने निर्णय घेतल्या पद्धतीनं साध्या पद्धतीनं दसरा मेळावा होणार आहे परंतु प्रचंड संख्येने लोक येणार आहेत आपण जरी तयारी साध्या पद्धतीने केली असली तरी गावागावात खेड्या खेड्यात शहरातल्या वारडा वारडात उत्सुकता आहे या मेळाव्याची आणि मुंबईहून आल्यानंतर एक विजयाचे जो हैदराबाद गॅजेट लागू झाले त्याचा एक वेगळा आनंद आहे त्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतोय आणि शेतकरी अडचणीत असताना शेतकऱ्याला दिलासा देण्यासाठी मनोज दादा इथून काय दिशा घेतात काय निर्णय देतात आणि मराठा आरक्षणाबाबत किंवा गॅजेटच्या बाबतीत पुढे दिशा काय असेल या पार्श्वभूमीवर हे सगळा मेळावा होत असताना मराठा समाज असल सगळे गडाचे भक्त आहेत अठरा पगड जाती ते, जा ते सगळ्यांना मनोजदादा काय बोलतील याच्याबद्दल एक प्रचंड आकर्षण आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हा मेळावा होतोय प्रचंड संख्येने लोक येण्यास उत्सुक आहेत तयारी सगळी झालेली आहे मंडपचं स्टेजचं काम सुरू आहे पार्किंगची व्यवस्था झालेली आहे परवानगीचं काम अंतिम टप्प्यात परवानगी आम्हाला मिळेल अद्यापर्यंत मिळेल नाही परंतु लवकरच मिळेल अशी अपेक्षा आहे बाकी ही सगळी रस्त्याच्या डागडूजीचा मुख्य प्रश्न होता तो सुद्धा आता सॉल्व झाला आहे काल अधिकाऱ्यांनी येऊन सगळे रस्ते जे दोन रस्ते प्रामुख्याने बंद किंवा थोडे अडचणीचे झाले होते ते सुरू करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे आणि दोन दिवसात सगळे रस्ते सुरू होत आहेत आणि प्रचंड ताकदीनं हा मेळावा होतोय नक्की या मेळाव्यातून एक वेगळी पर्वणी सगळ्या भक्तांना आणि समाज बांधवांना पाहायला मिळणार आहे दादा तुम्ही गडाची विश्वस्त आहात गतवर्षी प्रचंड जनसमुदाय जमला होता या वर्षीचं नियोजन कसं असणार आहे आणि काय सांगायला काय आव्हान असणार आहे संघर्ष होता जरंगी पाटील त्यांनी दसरा मेळाव्याची सुरुवात बाबांनी आणि त्यांनी बसून चर्चा केली आणि ही दसऱ्याची सुरुवात आपण गडावर झाली पाहिजे म्हणून गेल्या वर्षीपासून दसरा मेळावेला सुरुवात झाली आता हा दुसरा वर्ष आपलं दसरा मेळाव्याचं या ठिकाणी जनंगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आणि बाबाच्या आशीर्वादाने या ठिकाणी आपण घेतोय पण आज महाराष्ट्रातली परिस्थिती बघता या ठिकाणी दा दादांनी आणि बाबांनी ठरवलं की आपल्या साध्या पद्धतीनं घेऊ शेतकरी सर्वसामान्य कुटुंब अडचणीत आहेत म्हणून आपण साध्या पद्धतीने या ठिकाणी आयोजन केलेलं आहे आता तुम्ही बघितलं तुम्ही पाहिलं आहे सगळं निवेदन या ठिकाणी सर्व झालंय आणि बाबाने सगळ्यात महत्त्वाचं त्या ठिकाणी सांगितलं की ज्यांना देणगी द्यायची जे देणगी देणारे होते बाबाला जे फोन करत होते त्यांना सगळ्याला सांगितलं की आम्ही हे पूर्ण मेळावायचं खर्च घडायच्या वतीनं आम्ही या ठिकाणी करतोय तुम्हाला जे काय देणगी स्वरूपात करायचं असेल ते ह्यांना जे लोक येणार आहेत या ठिकाणी त्यांच्या रस्त्याने पाण्याची त्यांची नाश्त्याची त्यांची जेवायची काय तुम्हाला तुमच्या का तुमच्यापर्यंत सोय करता येईल ती करावी बाकी दसरा मेळाव्याचा खर्च नारायणगडाच्या वतीनं बाबा करणार आहेत सर्वजण भक्तगण या ठिकाणी येणार आहेत एवढंच मला प्रामाणिक आव्हान या ठिकाणी करायचं आहे कारण की आपला मुंबईचा दौरा झाल्यानंतर हा दसरा मेळावा या ठिकाणी त्या ठिकाणी आरक्षण आपल्याला मिळालं आहे त्याचा उत्साह या ठिकाणी जो उत्साह होता पण त्या उत्साहामध्ये थोडंफार पावसाने वेतता आणलं शेतकऱ्यांचे विषय असतील अडीअडचणी असतील शेताचं सगळं तुम्हाला आम्हाला सगळ्याला माहिती आहे म्हणून त्या पद्धतीनं जो मेळावा आपल्याला घ्यायचा पण दादाचं आणि बाबाचं म्हणणं आहे की यावेळेस आपण साध्या पद्धतीनं आपली परंपरा चालू राहावी म्हणून हा मेळावा या ठिकाणी घ्यायचा आहे आणि चांगल्या पद्धतीनं आणि एवढंच आव्हान मला करायचं आपल्या जिल्ह्यातले ज्या बाहेर गावी लोक आहेत कामासाठी असतील नोकरीसाठी असतील मुंबई पुणे मोठ्या मोठ्या शहराने त्यांना सगळ्याला आव्हान करायचं आहे की तुम्ही दरवर्षीप्रमाणे जसं दसरा मेळाव्याला दसऱ्यावर गडावर येतात त्याच पद्धतीनं आपल्या जिल्ह्यातील मराठवाड्यातील सगळ्या मराठा सेवक असतील मराठा समाजाच्या असेल सर्व अठरा पगड जातीचे गडावर येणाऱ्या लोकांना आव्हान करायचे आपण यावं आणि दसऱ्याचं या ठिकाणी जानगे पाटल्याचे दोन शब्द ऐकण्यासाठी त्यांचं मार्गदर्शन ऐकण्यासाठी बाबा आशीर्वादपद आपल्याला त्या ठिकाणी बोलणार आहे यांचं ऐकण्यासाठी यावं एवढं आव्हान या ठिकाणी मी करेल म्हणून आज या ठिकाणी सगळी पाहणी तुम्ही केली सगळे पार्किंग असेल स्टेज असेल बाकी सगळी सोय जी आपल्या दसरा मेळ्यात गेल्या झाली त्याच पद्धतीने या ठिकाणी झालेली आहे त्याच्यापेक्षा चांगला मेळावा पूर्ण ताकदीनं या ठिकाणी होणार आहे कारण की समाज या ठिकाणी येतच असतो दसरा मेळावा आहे आणि आता आपल्या आरक्षणाचा उत्साह साजरा करण्यासाठी या दसरा मेळावा पहिला दसरा आहे म्हणून सगळे इथं उत्साह साजरा करायला येतील अशी अपेक्षा आहे कसे बघतात पंचकृषीतील तुम्ही नागरिक आहात कशी तयारी केलेली आहे के येणाऱ्या स्वयंसेवक असतील किंवा भाविक भक्त असतील काही मंडळी असतील कशी सोय केलेली तुम्ही आम्ही मोजे येथील सरपंच आहे आणि मौज येथे मागच्या वर्षी बी कमीत कमी पंचवीस तीस हजार लोकांचा स्वयंपाक आम्ही केला होता आणि आज बी इकड शंभर क्विंटल खिचडी बाकी शिरा अशा पद्धतीचा पा आणि पाण्याचं बॉटल होते आणि ह्या बी वर्षी तीच सोय सगळी करणार आहोत आणि चारी बाजूने रस्त्याची सोय ओके झालेली आहे दुसरा विषय येणारा सर्व महाराष्ट्रातील आणि बीड जिल्ह्यातील भावी भक्तांनी विनंती की जो पा, पान पाण्याचा प्रश्न होता आणि जो रस्त्याचा प्रश्न होता तो अतिशय पद चांगल्या पद्धतीने सोय झालेला आहे आणि जी बी नारायणगडाच्या पायथ्याला जी बी गाव आहेत तीनशे पन्नास गावांनी मिळून जी बी सोय ही पाण्याची आणि जेवणाची आणि पार्किंगची सोय ही ज्या त्या गावाने त्या पूर्व पश्चिम दक्षिण उत्तर मग साक्षर पिंपरी कितोरा बिलुरा होंडूळ अशा या खालापुरी इकड या ज्या गावानी यांनी सगळ्यांनी पार्किंगची सोय केली ये आणि येणाऱ्या भाविकासाठी आम्ही सगळे सज्ज आहोत सगळ्याला विनंती की हा विजय दसरा मेळावा आहे आणि सर्वांनी यावं वर वर था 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 या वर्षी जरी बळीराजावरती संकट असलं तरी साध्या पद्धतीने पारंपरिक स्वरूपात दसरा मेळावा होणार आहे तिकडे मुंबईला ठाकरे आणि शिंदेचा मेळावा असतो मात्र बीडमध्ये पंकजा मुंडे आणि नारायणगडावर मनोज जरांगे यांचा मेळावा होणार आहे या संपूर्ण मेळाव्याकडे राज्याच्या जनतेचं लक्ष लागलेलं आहे मनोज जरांगे पाटील नारायणगडावरनं काय बोलतात आता याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे साम टी व्हीसाठी योगेश काशीत नारायणगड बीड देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका